नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एक बैलगाडा क्षेत्रासाठी काळा दिवस, कारण आज काशी याचे निधन झालेले आहे. काशी बैलाचे निधन अल्पशा आजारामुळे झाले. वेगाचा बादशाह म्हणून समजला जाणारा आणि महाराष्ट्रभर नाव असलेला आकाश शेठ राऊत यांचा काशी बैल हा अल्पशा आजाराने गमावलेला आहे. तर अशा या काशी बैलाला आपली भावपूर्ण श्रद्धांजली. महाराष्ट्र केसरी म्हणून ओळखला जाणारा हा काशी बैल पूर्णपणे बैलगाडा क्षेत्रासाठी आठवणीतला विषय राहणार आहे. त्यानंतर पाहूया उद्या होणाऱ्या मैदानाविषयक. मित्रांनो, काल झालेल्या पेडगाव मैदानावर लखन त्याचबरोबर एक्का, बकासूर या नामांकित बैलांची हार झालेली आहे. कालचे एक आदत एक बैल असे हे मैदान होते. त्यामध्ये लखन हा सेमीमधून बाहेर पडला तर बकासूरसुद्धा सेमीमधून बाहेर पडला. मित्रांनो, बकासूरला साथ देणारा बैल कमी पडल्यामुळे बकासूरची सेमीमध्ये थोडक्यात हार झाली या मैदानावर. तर या मैदानावर वादळ आणि गणाभाऊला दुसरा क्रमांक मिळाला, तर एक नंबरचे मानकरी ठरले या आदतच्या मैदानावर अर्जुन आणि पिस्तूल. पिस्तूलची खरेदी आताच दोन दिवसापूर्वी झालेली आहे आणि लगेचच त्याने कालच्या मैदानावर एक नंबर पटकवलेला आहे. आणि अर्जुन, तर अर्जुन हा बैल खूपच फॉर्ममध्ये आता हल्ली आहे. यानंतर मित्रांनो, उद्या होणारे मैदान आणि या मैदानावर बकासूरसह सर्व टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळणार आहेत, कारण येथे एकूणच दोन प्रकारची मैदाने होणार आहेत. त्यामध्ये ओपनचे सुद्धा असणार आहे आणि आदतचे सुद्धा असणार आहे. हे मैदान होत आहे उद्या कुमठे वनीकरण मैदान येथे हे मैदान असणार आहे, कोरेगाव, जिल्हा सातारा येथे. तर या मैदानावर बक्षिसे अशी आहेत, जास्त काही मोठी बक्षिसे नाहीत, परंतु बक्षिसाला या मैदानावर फारसे महत्त्व नाही. आणि पहिले बक्षीस आहे एकाहत्तर हजार, दुसरे आहे एक्केचाळीस, तिसरे एकतीस, चौथे एकवीस, पाचवे अकरा, सहावे नऊ, सातवे सात हजार. या मैदानाचे नाव असणार आहे खासदार केसरी दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, वनीकरण कुमठे येथे मैदान होत आहे उद्याचे आणि या मैदानावर बकासूरसह सर्व टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळणार आहेत. तर पाहूया, कालच्या मैदानावर तर बकासूरला हार पत्करावी लागली, परंतु या उद्याच्या येणाऱ्या मैदानावर नक्कीच बकासूर नंबरमध्ये राहील असेच वाटते, कारण पायरा जर योग्य असला तर बकासूर हा नंबरमध्ये शंभर टक्के असतोच. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेलायकन ऑन करा. धन्यवाद.